संत गाडगे महाराज यांच्या punyatithi निमित्ताने हिमायतनगरात विनम्र अभिवादन. अज्ञान, अंधश्रद्धा आणि अस्वच्छता याबद्दल जागरूकता निर्माण करणारे संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हिम- himayatnagar येथील श्री परमेश्वर मंदिर सभागृहात अभिवादन करण्यात आले. आज दिनांक वीस डिसेंबर रोजी शुक्रवारी nanded जिल्ह्यातील himayatnagar येथील श्री परमेश्वर मंदिर सभागृहात सायंकाळी सहा वाजता संत गाडगे महाराज यांच्या punyatithi साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सेवानिवृत्त मुख्याध्यापक नागनाथ अक्कलवाड व ज्येष्ठ संचालक प्रकाश शिंदे यांच्या शुभ हस्ते संत गाडगेबाबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण व पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक मोतेवार सर, धोबी समाजाचे अध्यक्ष रामभाऊ नरवाडे, शिवसेना शहराध्यक्ष गजानन हडपकर, विपुल दंडेवाड, विकास नरवाडे, परमेश्वर मंदिराचे संचालक अनिल मादसवार, परमेश्वर मंदिराचे संचालक विलास वानखेडे, पत्रकार अनिल भोर, मनोज पाटील, अनिल नाईक, अनिल सूर्यवंशी, शिंदे, फुलके, जाधव आदींसह परमेश्वर भजनी मंडळ सदस्य व गावकरी नागरिक उपस्थित होते.
श्री संत गाडगे महाराज की
गोपाला गोपाला देवकीनंदन
गोपाला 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 देवकीनंदन गोपाला.